तर दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नाशिकमध्ये मोर्चा सुरू झालाय. पक्षाचे एक दिवसीय शिबिर काल पार पडल्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी आज या आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. शेतीला हमीभाव मिळायला हवा, कांदा निर्यात बंदी उठवण्यात यावी, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी आणि त्यासोबतच महिलांना एकवीसशे रुपये अनुदान देण्यात यावे या मागण्यांसाठी शरद पवारांची राष्ट्रवादी रस्त्यावर उतरली आहे. गोल्फ मैदानातून निघणाऱ्या या मोर्चामध्ये राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे अनेक महत्त्वाचे नेते सहभागी झाले. या संदर्भात अधिकचे अपडेट देण्यासाठी आपला प्रतिनिधी निलेश बुधावले आपल्यासोबत जॉईन झालेला आहे. निलेश, आम्ही मगाशी बघितलेलं आहे की मोर्चाला सुरुवात तर झाली आहे, मात्र कुठले प्रमुख नेते या मोर्चामध्ये सहभागी झालेत आणि एकूणच मोर्चाचं स्वरूप कसं आहे?
माधवी, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा नाशिकमध्ये आता भव्य मोर्चा काही क्षणांमध्ये सुरू होतोय. या मोर्चासाठी जिल्हाभरातून, राज्यभरातून कार्यकर्ते, शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर nashik जिल्हा हा ग्रामीण भागातला जिल्हा आहे, त्यामुळे या ग्रामीण भागातून येणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या मोठी आहे आणि येताना अडचणींचा त्यांना सामना करावा लागतोय. या मोर्चातला आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या मोर्चामध्ये कराळे गुरुजी देखील सहभागी झालेले आहेत. कराळे गुरुजी या ठिकाणी सोयाबीन घेऊन आलेले आहेत. सोयाबीन घेऊन आलाय, फळभाज्यांची माळ गळ्यात घातली, काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं हेच आहे का देवाभाऊनं आमच्या हातात गांजर दिलं, गांजर याच्यासाठी दिलं का देवाभाऊ हे maharashtra संतांची भूमी आहे आणि संत सांगून गेले, जैसे बोले तैसे चाले त्याचे वंदावी पाऊले. ठीक आहे, आता देवाभाऊनं कमीत कमी बोललं तसं चालायला पाहिजे. तुम्ही तीन वेळा म्हणलं सातबारा कोरा करू कोरा करू कोरा करू, पण तुम्ही एकही वेळा के-, कोरा केला नाही. शेतकऱ्याचं आत्महत्येचं प्रमाण वाढलं आहे. ठीक आहे, आणि हे काऊन वाढलं तर आता जो शेतकरी फक्त शेतीवर निर्भर आहे त्यांना आता का करायचं? पूर्ण विदर्भात सोयाबीनवर येलो मोजॅक आलाय आणि येलो मोजॅक आल्यामुळे ठीक आहे शेतकऱ्यानं डायरेक्ट ढोरं जनावरं सोडून टाकले शेतात. हा, त्याला सोयाबीन एक, एक क्विंटल नाही होत एकरी, पूर्ण पैसा लावून चुकला तो, कर्ज घेतलेले पैसे लावले, पोरीच्या शिक्षणाले पैसे नाही, हा पोरीच्या लग्नाले पैसे नाही, पोट्याच्या शिक्षणाले पैसे नाही, घर चालवाले पैसे नाही, त्यांना करायचं का? त्याच्यानंतर देवाभाऊ, अ, बसलाच बसला उरावर, तिकडं तो दाढीवाला बसलाय. हा, त्यानं सोया ब-, बरोबर दिवाळीच्या तोंडावर आता पुढच्या महिन्यात शेतकऱ्याचा कापूस घरी येणार तर बरोबर अकरा टक्के आयात शुल्क शून्य टक्क्यावर आणलं आणि सो-, कापसाचं आयात शुल्क कमी केल्यामुळे प्रचंड कापसाची आयात भारतात होईल. कापसाच्या गठाने आल्यामुळे शेतकऱ्याचे दिवाळीच्या तोंडावर कापसाचे भाव पडन आणि त्याला सहा हजार रुपयाच्या खाली रेट पडन आणि आठ हजाराच्या वर हमीभाव असताना जर शेतकऱ्याला सहा हजार लागत खर्च बी निघत नसन तर हे जीव घेणं सरकार आहे.
नक्कीच निलेश,
आणि मोदी सरकार तिथं अमेरिकेत जाऊन का बोलते, ठीक आहे, डोनाल्ड is माय ट्रम्प, अगली बार ट्रम्प सरकार, हे उरावर बसलं.
हम्म
ठीक आहे.
आपण पाहतो या ठिकाणी शेतकऱ्यांचा हा भव्य मोर्चा या ठिकाणी सुरू झालेला आहे. काही क्षणांमध्ये sharad pawar या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि त्यानंतर हळूहळू हे सर्व जे ट्रॅक्टर आहेत हे ट्रॅक्टर.
अर्थात या मोर्चामध्ये आता आणखी कुठले नेते सहभागी होतात हे बघणंही महत्त्वाचं असणार आहे. शेतकरी मोठ्या प्रमाणावर पोहोचलेले आहेत. निलेश, तुझ्याकडनं अपडेट घेत राहू. सध्या धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.